डायरेक्ट डोळ्यामध्ये लागतात. आता इथून पुढं मी त्यांना त्रास द्यायला चालू करतो. मित्रांनो, आपण रात्रीच्या वेळी किंवा दिवसा पण जर ड्रायव्हिंग करत असाल तर कधीही दुसऱ्याच्या साईडमध्ये जाऊन ड्रायव्हिंग करू नका मित्रांनो, प्लीज. आता इथं पाहू शकता आपण राईट घेणार आहोत आणि हे राईट साईडच्या लेनमधून गाड्या अशा पुढे घेऊन येतात. 1 मिनिट वाचतो मित्रांनो, पण जर इथं जर काही इम्पॅक्ट झाला तर मात्र तुम्ही पूर्णपणे चुकीचे असता. त्याच्यामुळे समोरच्याला काहीही बोलू शकत नाही. आता समोरचे पाहू शकता ह्या एर्टिगाची लाईट्स किती पांढऱ्या कलरचे आहेत. आता त्याच्यानंतर आता मित्रांनो इथं आपण आता पुढं चालतोय. पुढं चालत असताना समोर पाठीमागील एक गाडीचं बघा हेडलाईट्स किती पॉवरफुल आहेत. आता हे तुम्हाला नंतर पण कळेल ज्यावेळी ते अप्पर डिप्पर देतील. इथं मी जाणून बुजून त्यांना थोडासा त्रास देणार आहे आणि त्याच्याशिवाय कोणाला कळणार पण नाही आहे की समोरच्याला त्रास होतो म्हणून. कळत असेल तरी कोणी त्याच्याकडे लक्ष देत नाही आहे, दुर्लक्ष करतायत. तर आता इथून पुढं मात्र अशा गोष्टी वाढत जातील. जर तुम्ही समोरच्याला त्रास द्याल तर तुम्हाला समोरचा 100% त्रास देणार म्हणजे देणारच. मग तुम्ही कोण आहेत याच्याशी रोडवरती बघा मित्रांनो, जर तुम्ही इथं पाहू शकता किती पॉवरफुल लाईट आहेत. त्यांनी अप्पर डिप्पर केलं बघा समोर या लेफ्ट साईडच्या गाडीच्या किती पॉवरफुल लाईट आहेत. समोरच्या ज्या डायरेक्ट डोळ्यामध्ये लागतात. आता इथून पुढं मी त्यांना त्रास द्यायला चालू करतो. इथं पाहिलं असेल तुम्ही किती त्रासदायक लाईट होत्या त्या. आणि जर तुम्ही समोरच्याला त्रास देत असाल तर मात्र आम्ही नियमामध्ये राहून तुम्हाला त्रास देणार म्हणजे देणार. विषय असा आहे मित्रांनो, जर समोरच्याचं जर डोळ्यावरती जर एवढे लाईट्स, हे पाहू शकता तुम्ही त्यांचे किती लाईट्स पॉवरफुल आहेत ते. जर अशा प्रकारे जर तुम्ही रोडवरती चालत असाल तर रोडवरती तुमचं कोणीही नातेवाईक नाही आहे.